कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
वाशिम जिल्ह्यातील के के लॉन येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मैत्री शाळेतील बाकावरची आठवणीच्या नात्याची माजी विद्यार्थी सन 2002चा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि संपूर्ण मित्रमैत्रिणी या लॉनवर एकत्र जमल्या होत्या. मैत्री शाळेतील बाकांवरची आठवणीच्या नात्याला उजाळा देण्यात आला. शाळेच्या आठवणी ह्या आयुष्यभर अनेकांच्या आठवणीत असतात. काही जण मग स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून या आठवणी जिवंत ठेवतात. असाच एक प्रकार कॅनोड एका शाळेतील बघायला मिळाला. मात्र शाळेचा ग्रुप हा झोपा 20 ते 22 वर्षांनी एकत्र आल्याने उत्साह आणि आनंदाचं वातावरण बघायला मिळालं. शाळा या दोन अक्षरी शब्दात किती मोठं विश्व सामावलेलं आहे याची जाणीव खरं तर आपल्याला शाळा सोडून काही वर्ष झाल्यावर कळते. शाळेचे दिवस खरंच खूप भारी असतात. शाळेतील मित्र, प्रेम, मित्रांसोबत केलेली मस्ती, मैदानावरचे खेळ, सरांचे बोलणे, पेपरला केलेली कॉफी, तासनतास चालू असताना केलेली बडबड, सगळं आठवतं. आता शाळेचे दिवस परत येत नाहीत. शाळा सोडल्यानंतर हीच शाळा, शाळेतील शिक्षक आणि शाळेच्या आठवणी आयुष्यभर अनेकांच्या आठवणीत असतात. काही जण स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून या आठवणी जिवंत ठेवतात. असाच एक क्षण काल श्री शिवाजी हायस्कूल नेत्रकोळी कनिष्ठ महाविद्यालय केनवड के के लॉन येथे बघायला मिळाला. या कार्यक्रमाची सुरुवात महामानव छत्रपती शिवाजी महाराज तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रम सुरू करण्यात आला. पैसे सर्व माजी विद्यार्थी व मैत्रिणी या कार्यक्रमासाठी एकत्र जमल्या होत्या. शाळेतील माजी विद्यार्थी आज वेगवेगळ्या क्षेत्रात चांगल्या पदावर कार्यरत आहेत. काही व्यावसायिक व उत्कृष्ट शेतीकडे वळले आहेत. तसेच अनेक विद्यार्थ्यांकडून आपला परिचय देण्यात आला. त्यानंतर आपले मनोगत व्यक्त करण्यात आले आणि काही मित्रमैत्रिणी यांनी गाण्याच्या दोनमध्ये आपल्या आवाजात गायकांच्या सुरामध्ये संगीताची धून आणि विद्यार्थ्यांचा मेळावा यामध्ये एक अतूट असं नातं त्या गायनामध्ये बघायला मिळालं. जो ग्रुप जागृत करण्याचे काम आणि सर्व मित्रमैत्रिणींना एकत्र आणण्याचे काम भारतीय मगर या मैत्रिणीने केल्यामुळे पत्रकार दीपक देशमुख यांनी स्वामी समर्थ यांची प्रतिमा देऊन एक विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी एकजुटीने सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होऊन आणि मित्रता काय असते ते दाखवण्याचं काम केलं. यावेळी सर्व मित्रमैत्रिणी उपस्थित होते. प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.